सर्वांना नमस्कार. आताच आम्ही इथे पॅराग्लायडिंग करण्यासाठी उतरलेलो आहे आणि इथून पंधरा किलोमीटर पॅराग्लायडिंगसाठी आमची मुलं गेलेली आहेत. तर आम्ही जिथे उतरलेलो आहे तिथे ॲपलचं बगीचा आहे आणि ज्या पद्धतीने आपल्याकडे संत्र्याचे बगीचे राहतात त्याच पद्धतीने इकडे मनालीला, कुल्लूला ॲपलचे बगीचे आहेत. तुम्ही बघू शकता मी ज्या झाडाच्या मागे उभे आहे उभा आहो तो ॲपलचे झाड आहे. काही ॲपल्स मी तुम्हाला इथं दाखवू शकतो. बघा, हां, हे ॲपल आहे लागलेले, ॲपलचं झाड आहे. जवळपास मोठं राहतं ॲपलचं झाड, इतकं मोठं ॲपलचं झाड आहे आणि याला सगळ्या इकडे ॲपल लागलेले तुम्हाला दिसेल. बघा, बघू शकता पूर्ण ॲपल. तर असेच ज्या ठिका जसे वेगवेगळ्या ठिकाणी हे पूर्ण ॲपलचं मोठं झाड आहे. बघू शकता हे पूर्ण ॲपलचं झाड आहे. हे सगळे ॲपलचे झाड आहे, बघू शकता जागोजागी. आणि छान छोटे छोटे ॲपल लागलेले आहे. जुलै महिन्यामध्ये हे पूर्ण ॲपल मोठे होतात आणि जुलै महिन्यामध्ये आपल्याला हे ॲपल्स खायला मिळतात. सुंदर असे ॲपलचे झाड आहे आणि त्याला आता सध्या छोटे छोटे आहे, मोठे व्हायचे अजून ॲपल हे. हां, हे ॲपल मोठे व्हायचे आहे, सध्या छोटे छोटे आहे, पण तरी जुलैमध्ये जुलैपर्यंत हे सगळे ॲपल्स खाण्यासाठी तयार होतात, मोठे होतात. मोठ्या प्रमाणात बगीचे इथे ॲपलचे आहे. हे पूर्ण, हां, हे जसं बघा संत्र्याचं जसं आपलं झाड असते तसंच हे ॲपलचं झाड आपल्याला इथे बघायला मिळेल. सेम हे पूर्ण ॲपलचं झाड. अशा प्रकारे इथे मोठ्या प्रमाणात इथे इथून ॲपल बाहेर ठिकाणी पाठवले जातात. उत्तम असा निसर्ग आणि खूप छान असं वातावरण आहे कुल्लू मनालीचं. नक्कीच आपण इथे भेट देऊ शकता आणि आपल्या मुलांना आपण ॲपल खायला देतो, परंतु त्याचं झाड कसं असतं हे आपल्याला माहीत नाही, परंतु इथे येऊन प्रत्यक्ष आपल्याला ॲपलचे झाड बघायला मिळतात आणि अशा सुंदर वातावरणामध्ये आपण वेगवेगळा अनुभव घेऊ शकतो. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओसह, तोपर्यंत धन्यवाद. Thank you, thank you so much.